एकोणीसशे सत्याऐंशी साली गंमत जम्मत म्हणून अशोक आणि अशोक सराफ आणि सचिन यांचा चित्रपट आला होता, ज्यातलं एक गाणं तुफान लोकप्रिय झालं होतं. त्या गाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे गानगंधर्व किशोर कुमार यांचं मराठीतलं हे पहिलं गाणं. आणि दुसरं वैशिष्ट्य जे मला वाटतंय की या गाण्यावरची अतरंगी कोरिओग्राफी जी खुद्द सचिन यांनीच केली होती. बाकी मग झाडूचा उपयोग तुम्ही घर झाडण्यासाठीच करता की पूर्वीच्या काही आया मारायची? आता तुम्हाला वाटेल अशोक सचिन बद्दल बोलताना झाडूचा विषय मी का काढताय, हो ना सर?
खरं तर हे गाणं किशोर कुमार म्हणणार नव्हते. तेव्हा सचिन त्यांच्यावर रागावले, म्हणाले काय आहे, महाराष्ट्रात राहता, महाराष्ट्रात कमवता, महाराष्ट्रात खाता आणि मराठी भाषेच्या प्रती ही अशी उदासीनता. किशोरजी म्हणाले तसं नाहीये सचिनजी, तुमच्या भाषेत काही अशी अक्षरं आहेत जे आम्ही उत्तर भारतातले, उत्तर पूर्वेकडच्या लोकांना म्हणता येत नाही. म्हणून त्यांनी कागदावर कमल असं लिहिलं, कमल. म्हणाले हे वाचा. सचिनजी म्हणाले कमल. ते म्हणाले ये क्या है? ते म्हणाले हमारे यहाँ एक लड़की या जो महिला होती है उसका नाम है, वैसे नहीं जो खिलता है वो क्या है? सचिन जी म्हणाले कमल. हाँ हाँ, वो जो आपने आखिरी का बोला ना, वो हमें बोलने नहीं आता. दूसरा जो हम खाते हैं जिस चम्मच से, आप लोग क्या बोलते हैं? ते म्हणाले चमचा. हाँ, जो आपने वो चमचा बोला ना, वो हमको बोलने नहीं आता. सचिन जी म्हणाले क्या बात है, मग काय तर असं गाणं लिहून देतो की ज्याच्यात ळ आणि च च येणारच नाही. त्यांनी कुणाला सांगितलं लिहायला?
शांताराम नांदगावकरांना, अरुण पौडवाल, अनुराधा पौडवाल आणि किशोर कुमार.
संगीत गायिका किशोर कुमार. गाण्याचे बोले अश्विनी ये ना.
अश्विनी.
अश्विनी ये ना, ये ना. प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तर प्रेम दिवाणा रसीला, दे प्यार जरासा नशीला. मी तर प्रेम दिवाणा रसीला, दे प्यार जरासा नशीला.
संशयात मी बुडाले रे, तुला छळून मी जळून गेले रे. ये साजना, तू ये साजना, विसर झाले गेले रे, शरण आले राया तुला रे, विसर झाले गेले सत्ता रे, शरण आले राया तुला रे.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा.
वाट हा तुझाच हाती हवा,
ला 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 ला.
झोंबतो तनू सहा गारवा.
तुझी माझी प्रीती अशी फुले मधुराणी,
तुझी उमलती जशी गोड गाणी.
तू ये ना, तू ये ना. ये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी ताणी बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. ला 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 ला. ये अशी मिठी ये साजणी, पावसात प्रीतीच्या नावनी.
स्वप्न आज जागले लोचनी,
ला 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 ला.
अंग अंग मोहरे लाजणी.
जाऊ नको दूर आता मन फुलवुनी,
तूच माझा राजा अन मीच तुझी राणी.
तू ये ना, तू ये ना, तू ये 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 ये.
उगाच संशयात मी बुडाले रे, तुला छळून.
मी जळून गेले रे. ये साजना, तू ये साजना, विसर झाले गेले सख्या रे, शरण आले राया तुला रे. विसर झाले गेले सख्या रे, शरण आले राया तुला रे.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये,
ये साजना,
तू ये ना प्रिये,
तू ये साजना.
तू ये ना प्रिये.